नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज या व्हिडिओमधून तुम्हाला shelichi delivery कशी करायची हे सांगणार आहे. मित्रांनो, मी आपल्याला माझ्या फार्मवर आलेले अनुभव सांगत असतो. सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की शेळी उभा असेल आणि शेळी व्यायला झाली असेल तर मित्रांनो शेळी सावकाश खाली पाडायची आहे. शेळी खाली पाडल्यानंतर अजून एक आपल्या घरामध्ये अजून कोणतर असेल, आई वगैरे असेल तर त्यांना शेळी धरायला लावायची आहे आणि करडू हळूच आपण काढायला ट्राय करायचा आहे. नवीन शेळी पालकांसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. समजा तुम्ही शेळ्या तुमच्याकडे भरपूर असेल आणि चांगला अनुभव असेल तर काहीही अडचण नाही. शेळीचे करडू आडवे आले आहे का हे बघणे खूप महत्त्वाचे आहे. काय काय वेळेला काय काय होतं मित्रांनो, फक्त पाय येतात आणि डोके हे मागे असते आणि काय काय वेळेला पाय मागे असतात आणि डोके पुढे आलेलं असते. त्यामुळे व्यवस्थित आपण चेक करून काढायचं आहे. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मित्रांनो, हे माझ्या फार्मवरील आहे. आता मित्रांनो, हे करडो सध्या शेळी यायला झालेले आहे. ह्या शेळीचे करडू मित्रांनो फक्त पाय आलेले आहेत आणि करडाचे पाय डोके खूप डोके उलटे झाले आहे, आतमध्ये पाठीमागे आहे. तर व्यवस्थित हाताने चेक करून सर्व व्यवस्थित करून आपण करडू बाहेर काढायचे आहे. सावकाश ओढायचे आहे. जर तुम्हाला पाय कुठे आहे आणि डोके कुठे आहे हे जर नाही समजले आणि तुम्ही तसंच ओढायला सुरुवात केली तर मित्रांनो खूप नुकसान होणार आहे. त्या करडाचे पाय तुमच्या हातामध्ये येतील. त्यामुळे सावकाश प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, कधी कधी काय होते तर पुढे जे करडू आहे मित्रांनो, त्या करडाचे डोके पुढे आलेलं असते आणि पाठीमागचे करडाचे पाय पुढे येतात. माझ्या फार्मवर परवा तसंच झालं. पुढच्या करडाचे डोके आले आणि त्यासोबत मागच्या करडाचे पाय आले. जर अशी परिस्थिती झाली तर यामधला खूप अभ्यास असणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो व्यवस्थित सर्व ट्राय करून, प्रयत्न करून, व्यवस्थित सगळं चेक करून आपल्याला शेळीचे करडू हे बाहेर काढायचे असते.
शेळी पण उठून जाणार नाही, हलू नये म्हणून शेळी पण धरायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय असं व्यवस्थित करडू काढायचे आहे. जर तुम्ही पाय आले म्हणून जर तुम्ही जोरात ओढायचा प्रयत्न केला तर मित्रांनो करडाचे पाय नुसते तुमच्या हातात येतील आणि बाकी सर्व करडाचे शरीर आतमध्ये राहील. आणि अशी जर परिस्थिती झाली तर मित्रांनो शेळी ही दगावू शकते. मग यामध्ये तुमचं शेळी पण दगावू शकते, हे पण नुकसान झालं आणि करडाचे पण नुकसान झाले, त्यामुळे तुमचे दोन्ही पण नुकसान झाले. त्यामुळे व्यवस्थित सर्व लक्ष देऊन काढायचे आहे. मित्रांनो तुम्ही शेळी पालनामध्ये जर तुम्हाला चांगला अनुभव असेल तर तुम्हाला काय अडचण नाही. बघा तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये करडू व्यवस्थित काढले आहे. नाळ पण व्यवस्थित कट करून घ्यायची आणि करडू बाहेर आल्यानंतर त्याच्या तोंडावरची घाण सर्व काढून घ्यायची आणि करडू शेळीच्या पुढे ठेवायचं. तुम्ही जर करडू शेळीच्या पुढे नाही ठेवलं तर ते शेळी करडू घेत नसते. करडू काढल्यानंतर शेळीला उठवायचं आहे, व्यवस्थित शेळीला करडू चाटू द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे व्यवस्थित सर्व काळजी घ्यायची आहे.